बदलापूर या ठिकाणी दोन शाळेमध्ये जाणाऱ्या चिमुरड्यांवरती, चिमुकल्या मुलींवरती स्वच्छता रक्षक म्हणून काम करणाऱ्या नराधमांनी अतिप्रसंग केलेला आहे आणि त्यामुळे वातावरण खूप संतप्त झालेलं आहे आणि पालकांचं आणि जनतेचं ते संतप्त होणंही मी समजू शकते, कारण मी स्वतः एक पालक आहे आणि एक आई देखील आहे. इथे मला सांगावंसं वाटतं की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आणखी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी लाँग टर्ममध्ये काय काय आपण मुलींच्या सुरक्षिततेसाठी पावलं उचललेली आहेत हे सांगितलेलं आहे. हा खटला फॅस्ट फास्ट ट्रॅकमध्ये चालावा अशा पद्धतीने भूमिका जशी घेतली आहे तसं या नराधमांना कुठल्याही पद्धतीने सूट मिळणार नाही, त्यांच्यावरती कडो कठोरातली कठोर कारवाई होईल असं आश्वासनही एकनाथजी शिंदे यांनी दिलेलं आहे. माझी अनेक वर्षांपासूनची एक सूचना आहे की पेरंट टीचर्स असोसिएशन जे आहेत त्यांच्या नियमित बैठका घेऊन ज्या शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षाविषयक त्रुटी असतील त्याचा आढावा शिक्षण संचालकांनी जिल्हानिहाय घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या तक्रारींच्याकडे जे दुर्लक्ष होतं काही वेळेला शिक्षण विभाग आणि पोलीस विभागाचं एकत्रितपणाने त्याच्यावरती कारवाई जर का तिथल्या तिथे झाली तर अशा घटनांना आळा बसू शकेल असं मला वाटतं.
कालच्या बदलापूर प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही त्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतलेली आहे?
सरकारची भूमिका मी कालच स्पष्ट केलेली आहे की झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे. एक छोटा बच्चू आहे आणि त्याच्याबद्दल जे काही प्रकरण घडलेलं आहे ते दुर्दैवी घटना घडलेलं आहे. त्यामुळे ते जे काही आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारचं निर्देश मी कालच सी पींना दिले, रेल्वे एस पींना दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे कामही सुरू आहे. त्याच्यावर त्याला अरेस्ट झालेली आहे. त्याच्यावर अशा प्रकारची कलमं सेक्शन जे आहेत, अटेम्प्ट टू रेप असेल किंवा पॉक्सो असेल, जे जे कठोरातले कठोर सेक्शन लावण्याचं निर्देश आम्ही दिलेत. त्याचबरोबर ही केस फास्ट ट्रॅकवर घ्यायच्या सूचना दिल्यात. एक स्पेशल पी पी त्याच्यामध्ये आम्ही लावतोय, एस आय टी नेमलेली आहे. त्याचबरोबर लोकांनी म्हटलं की पोलिसांनी दिरंगाई केली तर पोलिसांना देखील त्याच्यावर कारवाई केली. वर तिथले स्थानिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि इतर अधिकारी यांना देखील निलंबित केलेलं आहे. त्यामुळे संपूर्णपणे त्या परिवाराच्या मागे सरकार आहे, शासन आहे. पूर्णपणे त्या परिवाराला जे जे काही सहकार्य करायचं ते सहकार्य करेल. संस्था चालकांची देखील चौकशी करण्याच्या मी सूचना दिल्यात. त्याच्यावर देखील या मुलींना हँडलिंग करण्यासाठी तिथे मुलीच असल्या पाहिजे, महिला असल्या पाहिजे, अशा प्रकारचे नॉर्म्स जे कोणी संस्था चालक पाळत नसतील त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी शिक्षण मंत्री केसरकर यांना दिले. केसरकरांनी स्वतः तिथे जाऊन व्हिजिट केली, गिरीश महाजनांनी त्या स्पॉटला व्हिजिट केली. आणि याच्यामधून एकच आहे की भविष्यामध्ये अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये म्हणून जे काही नॉर्म्स आणि नियम आहेत या नियमावलीमध्ये आणखी स्ट्रिंजन आपण करू शकतो, अधिक कडक नियम करता येतील. त्यामध्ये जिथे ज्या ज्या प नॉर्म्सप्रमाणे अशा प्रकारच्या मुली जिथे शिक्षण घेत आहेत तिथे जादाची काळजी घेण्याच्या सूचना मी काल दिलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये यासाठी याला फास्ट ट्रॅक घेऊन याच्यावर कठोर कारवाई, कठोर शिक्षा झाली की हा एक संदेश, मेसेज जाईल आणि पुन्हा अशा प्रकारचं कृत्य कोणी करायला धड धजावणार नाही. परंतु दुर्दैवाने रेल लाखो रेल प्रवाशांना, रेल्वे प्रवाशांना काल त्रास झाला. सात आठ नऊ तास रेल्वे बंद होती. हे खरं म्हणजे व्हायला नको होतं. हेही देखील दुर्दैवी घटना आहे. लाखो प्रवासी त्या रेल्वेमध्ये होते, त्यातही मुलं होती, त्यातही महिला होत्या, त्यातही सिनियर सिटीजन होते. परंतु हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर आठ नऊ तास रेल्वे रोखणं म्हणजे खरं म्हणजे हे देशाचं नुकसान आहे, रेल्वेच्या संपत्तीचं, देश संपत्तीचं नुकसान आहे. आणि म्हणूनच हे अशा प्रकारचं एका छोट्या बच्चूचं राजकारण करून, राजकारण करायला तर खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलं आहे त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे. आणि मी हेही सांगतो, या सगळ्या गाड्या भरून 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 तिथे येऊन आंदोलन करते, सगळं त्याच्यामध्ये सी सी फुटेजमध्ये आहे, सगळे तुमच्या मीडियामध्ये आहे, सगळं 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 हे पोलीस शोधतील ना.
साहेब, कोणत्या पक्षाचे होते असं वाटतंय तुम्हाला?
पोलीस त्यामध्ये त्यांना हे जे आले होते ते लेक लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी लाडकी बहीण योजना ते बोर्ड घेऊन आले होते. असे काय कुठे आंदोलन असतात का? ताबडतोब बोर्ड छापून आणतात. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, लाडकी बहिणीचे पैसे नको, मुलगी सुरक्षित पाहिजे, मुलगी बहीण लाडकी लाडकी बहीण नको, सुरक्षित लाडकी बहीण पाहिजे. सुरक्षित बहीण अभियान किंबहुना सुर या राज्यातल्या बहिणींना सुरक्षा देण्याचं काम, ती जबाबदारी आमची आहे, सरकारची आहे. आणि यामध्ये जे जे काही करता येईल आणखी कठोर ते सरकार करेल, कुणालाही सोडणार नाही, कुणालाही पाठीशी घालणार नाही. कोणी आलं याच्यामध्ये तरीसुद्धा यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. फक्त विरोधकांना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काय त्यांच्या जिवारी लागलेली आहे, त्यांची पोटदुखी, पोटसूळ उठलेला आहे, हा कालच्या आंदोलनातून दिसला.
साहेब, एक गोष्ट अशी आलेली आहे समोर.
साहेब, आपण भेट देणार आहात का?
सातारा जिल्हा प्रशासनाची एक उच्चस्तरीय बैठक आज विशेषतः विद्यार्थी विद्यार्थिनी आणि महिलांच्या सुरक्षेच्या अनुषंगानं मी या ठिकाणी घेतलेली होती. यामध्ये जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, प्राथमिक विभागाचे शिक्षण अधिकारी, माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी, सामाजिक न्याय विभागाची जी वसतिगृह आहेत ते सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा संबंधित अधिकारी आणि इतर सर्व संबंधित यंत्रणा या ठिकाणी उपस्थित होती. आज एक सुधारित आदेश जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी निर्गमित करायची सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे. याच्यामध्ये ज्या शाळा आहेत प्राथमिक, माध्यमिक, कॉलेजेस आहेत सिनियर, ज्युनियर, टेक्निकलचे, अशा सगळ्या ठिकाणी सर्वप्रथम वेगवेगळ्या दिशेला त्या आस्थापनेमध्ये जर महिलांचं मुलींचं स्वच्छतागृह, मुलांचं स्वच्छतागृह असेल तर प्रश्न नाही, परंतु एकाच दिशेला जर दोन वस्ती अशी स्वच्छतागृह असतील तर इमिजिएट त्याला पार्टिशन एंट्री एंट्री पॉइंटलाच जिथून जायचंय आत तिथं मुलांकडच्या वस्तू कडे जायला वेगळी एंट्री, अशा पद्धतीनं तातडीनं त्या त्या शाळांना त्या एंट्री बदलण्याच्या आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. सक्तीनं महिला मुलींच्या स्वच्छतागृहाची स्वच्छता देखभाल ही महिला कर्मचाऱ्यांनीच करावी याच्यासाठी सुद्धा त्यांना आज सुधारित आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. शासन मान्यतेने भरलेले कर्मचारी सोडून जे कर्मचारी रोजंदारीवर घेतले जातात, तात्पुरत्या स्वरूपात घेतले जातात, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं स्थानिक पोलीस स्टेशनमधनं पोलीस व्हेरिफिकेशन करणं कंपल्सरी आजपासून या ठिकाणी आपण केलेलं आहे. ज्यांच्याकडे पोलीस व्हेरिफिकेशन असेल त्यांना ठेवलं जाईल, ज्यांच्याकडे पोलीस व्हेरिफिकेशन नसेल त्यांना आठ दिवसात संबंधित पोलीस स्टेशनकडनं पोलीस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय कामावर ठेवू ठेवता येणार नाही, अशा सुद्धा आज आदेश या ठिकाणी आपण निर्गमित करतोय. शासनाची जी वसतिगृह आहेत, सामाजिक न्याय विभागाचे असतील किंवा अनुदानित जे कॉलेजेस आहेत, आता उदाहरणार्थ साताऱ्यामध्ये काही मोठ्या शिक्षण संस्थांची कॉलेजेस आहेत, अशा कॉलेजेसवर सुद्धा माध्यमिक विभागाच्या शिक्षण अधिकाऱ्यांना आपण स्वतंत्र अधिकार आज दिलेले आहेत. अशा सगळ्या हॉस्टेल्सची त्या शिक्षण अधिकाऱ्यांनी तातडीनं आजपासून तपासणी करायची आहे. महिला कर्मचारी मुलींच्या वसतिगृहामध्ये आहेत का, पुरुषांच्या वसतिगृहामधले जे कर्मचारी असतील ते त्या महिला कर्मचाऱ्यांच्या वसतिगृहामध्ये अनाधिकारानं जात नाहीत ना, ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी करायचे अधिक आदेश माध्यमिकच्या शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. उद्यापासून प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये सिनियर ज्युनियर पोलीस अधिकारी आणि शिक्षण विभागाचे भागाधिकारी हे जाऊन पालक आणि विद्यार्थ्यांची शाळा व्यवस्थापनाबरोबर संयुक्त बैठका घेतील. त्या बैठकामध्ये विशेषतः मुलींच्या करता आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत स्वतंत्र महिला अधिकारी कर्मचाऱ्यांचे फोन नंबर आणि नाव त्या प्रत्येक शाळामध्ये आणि त्या प्रत्येक कॉलेजमध्ये देण्याची व्यवस्था केलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मी सांगितलेलं आहे, आजच त्याचं नियोजन तुम्ही करा, वाटलंच तर उद्याचा एक दिवस तुम्हाला लागला तर घ्या, पण सोमवारपासून कंपल्सरी ह्या बैठका येणाऱ्या चार दिवसात जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळेत, कॉलेजमध्ये, सिनियर, ज्युनियर, टेक्निकल सगळीकडे झाल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या विद्यार्थिनीबद्दल, आपल्या मुलीबद्दल पालकांना काही शंका असेल तर ती महिला कर्मचाऱ्याकडेच त्या पोलीस स्टेशनच्या फोनवरनं कळवली जाईल. फोनवरनं कळवल्या कळवल्या इमिजिएट रिस्पॉन्ड संबंधित महिला कर्मचारी आमची त्या तक्रारीला करतील आणि जे कोणी कठोर असतील त्याच्यात गुन्हेगार त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मी आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, मी गृह विभागाचा राज्यमंत्री असताना महिला पथदर्शी प्रकल्प एक साताऱ्यामध्ये राबवला होता आणि त्याची आकडेवारी आपल्या समोर आहे. आतापर्यंत जवळपास एकशे दहा आणि एकशे सतरा प्रमाणे आपण दोन हजार एकवीस ला तीन हजार आठशे एकोणीस कारवाई केल्या होत्या. गेल्या वर्षात एक वर्षामध्ये आपण सत्तावीस हजार सहाशे एकोणतीस कारवाया अशा पद्धतीच्या या महिला पथदर्शी प्रकल्पाच्या अंतर्गत केलेल्या आहेत आणि या वर्षी जुलै अखेर सात हजार सहाशे त्र्याण्णव कारवाया आपण केलेल्या आहेत. आणि या संदर्भामध्ये मी आजच सूचना दिलेल्या आहेत, या कारवायांमध्ये पहिल्यांदा कारवाई केली असेल ठीक आहे, त्याच विद्या मुलावर दुसऱ्यांदा कारवाई झाली असेल तर ठीक आहे, पण तिसऱ्यांदा जर तोच मुलगा सापडला तर त्याची सरळ धिंड काढा. म्हणजे तो मुलगा मुलींची छेडछाड करतोय, मुलींची टवाळकी करतोय असं जर आढळून आलं तर सरळ त्या परिसरामधनं त्याला मुलींच्या पालकांच्या नागरिकांच्या समोर त्याला त्या ठिकाणी फिरवत नाही, की जेणेकरून त्याला जाणीव झाली पाहिजे की असं करणं सातारा जिल्ह्यामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. अशा पद्धतीनं महिलांच्या मुलींच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये कडक उपाययोजना करण्याचे निर्णय आज आपण घेतलेला आहे. आपण माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाला साताऱ्यामध्ये आले होते तेव्हा पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्या सिस्टीम्स आहेत, बस, रिक्षा, वडा ह्या ज्या गाड्या आहेत यांच्यावरती एक क्यू आर कोडची सिस्टीम आपण या ठिकाणी स्टिकर लावलेला आहे, ज्याच्यावरती जर महिलांना मुलींना प्रवास करताना प्रवासादरम्यान किंवा प्रवास करून उतरल्यानंतर असं जाणवलं की आपली कोणी छेडछाड केलेली आहे तर त्या वाहनामध्ये रिक्षा असेल, बस असेल, एस टी असेल, त्याच्यावर त्या क्यू आर कोडवर जरी स्कॅन केलं नुसतं त्यांनी तर तो त्याचा अलर्ट लगेच आमच्या जवळच्या पोलीस स्टेशनकडे येईल आणि पोलीस स्टेशन मार्फत तातडीनं त्याची दखल घेतली जाईल. ही सुद्धा सिस्टीम आपण जिल्ह्यामध्ये सुरू केलेली आहे. जी काय अजून क्यू आर कोड लावायचे राहिले ती सुद्धा इमिजिएट या ठिकाणी लावून या बाबतीत सुद्धा म्हणजे महिलांना प्रवासात असेल कुठेही असेल सुरक्षित वाटलं पाहिजे या अनुषंगानं सुद्धा आपण त्या उपाययोजना केलेल्या आहेत. भरोसा सेलचं भूमिपूजन जवळपास चाळीस लाख रुपये दिले ना आपण, भरोसा पन्नास लाख रुपये मी जिल्हा नियोजन समितीमधनं भरोसा सेलला दिलेले आहेत. आपल्या ह्याच्यामध्ये वाडेफाट्याच्या जवळ जे भिक्षेकरी गृह आहे सामाजिक न्याय विभागाचं, त्या बाजूला आपण एक इमारत सामाजिक न्याय विभागाची घेतलेली आहे. तिथं आपण केवळ जिल्ह्यातल्या महिलांच्या तक्रारीकरता एक वेगळा भरोसा सेल आपण काम चालू केलेलं आहे. पंधरा दिवस किती पंधरा दिवसात होईल? पंधरा दिवसात त्याचं काम पूर्ण होईल. पूर्णपणे महिलांच्या तक्रारी ऑनलाईन असतील ऑनलाईन, प्रत्यक्ष असतील प्रत्यक्ष, कारण बऱ्याचदा मुली महिला थेट पोलीस स्टेशनला जायला घाबरतात. आता हे भरोसा सेल थोडंसं एका बाजूला आहे, त्यामुळं मुली महिला जर असं काही त्यांच्यावर तक्रार आली तर थेट तिथं जाऊ शकतील. तिथं महिला अधिकारी कर्मचारी असणार आहेत, ताबडतोब त्यांची तक्रारीची दखल घेतली जाईल आणि त्या भरोसा सेल मार्फत तात्काळ अशा पद्धतीनं आलेल्या तक्रारीचा निपटारा केला जाईल. तो सुद्धा भरोसा सेल किमान एक महिन्याभराच्या आत काम पूर्ण होईल. मी मगाशीच एसपीने सांगितले, निधी आपण जिल्हा नियोजन मधून दिलेला आहे, काम वॉर फुटिंगवर करा डे नाईट, आणि एक महिन्याभराच्या आत तो भरोसा सेल कार्यान्वित झाला पाहिजे. अशा पद्धतीने एकूण सर्वच या महिलांच्या मुलींच्या सुरक्षेबाबतीत कडक उपाययोजना जिल्ह्यामध्ये राबवण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. धन्यवाद. प्रश्न,
प्रश्न आहे की सीसीटीव्ही यंत्रणा कशी आहे शाळेमध्ये?
मी याच्यावरती बदलापूरला सविस्तर पत्रकार परिषद घेतली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पूर्णपणे शाळा व्यवस्थापनाचा निग्लिजन्स मला तरी तिथं जाणवून आला. कारण सीसीटीव्ही फुटेज चालू आहे का नाही हे बघायची पूर्ण जबाबदारी मुख्याध्यापकांची होती. मुख्याध्यापकांनी ते पाहिलेलं नाही. मुलींच्या स्वच्छतागृहाला नेमणूक आहे महिला कर्मचाऱ्यांची, पण त्या महिला कर्मचारी तिथं कामावर नव्हत्या. आणि हा जो मुलगा भरला होता तिथं कामाला, तो एक पंधरा का तीन आठवड्यापूर्वीच तिथं रुजू झाला होता. त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन केलेलं नव्हतं. त्यामुळं सकृत दर्शनी त्याच्यामध्ये असं जाणवते की जी सुरक्षा शाळेनं बघायला पाहिजे होती ती बघितलेली नाही.
साहेब साहेब, म्हणजे जिल्ह्यातल्या शहरांच्या ठिकाणी ज्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत त्यामध्ये छोट्या मुलांना आणि मुलींना गुड टच बॅड टच हे शिकवलं जातं, जेणेकरून त्यांना कळावं की समोरचा व्यक्ती आपल्याशी कसा वागतो. मात्र हे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा किंवा इतर शाळा आहेत यामध्ये अजून तेवढं शिकवलं जात नाही, तर त्याच्याबाबत प्रशासनानं
सगळीकडं सगळीकडं आपण तो निर्णय घेतलेला आहे.
साडेतीन लाख.
तीन लाख एक्कावन्न हजार विद्यार्थ्यांपर्यंत हा प्रयोग सुरू केल्यापासून आपण पोहोचलेलो आहे. आजच मी शिक्षण अधिकाऱ्यांना पण सांगितले, पोलिसांनाही सांगितलेलं आहे, ज्या काही यासाठी यंत्रणा उभारलेल्या आहेत सोमवारपासून पूर्ण ऍक्टिव्ह, म्हणजे ग्रामीण आणि शहरी भेदभाव असा केला जाणार नाही. सगळीकडं या पद्धतीनं जागृती करण्याचं काम विथ पालक म्हणजे पालकांना समवेत शाळा व्यवस्थापन समितीला समवेत घेऊन केलं जाईल.
साहेब, बदला
आपली सावित्री समिती ही याच्या आधी म्हणजे शाळा स्तरावर स्थापन केली, त्याच्यात किती तक्रारी आल्या, त्या अंतर्गत काय काय कारवाई झाली याचा आढावा.
आज मी त्याचा आढावा घेतलेला नाही. शिक्षण विभागाचा स्वतंत्र आढावा त्या बाबतीत. आज केवळ सुरक्षा मुलींची, विद्यार्थिनींची आणि एकूणच महिला वर्गाची याच्या बाबतीतली बैठक होती. मी जिल्हा मुख्य अधि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद साताराला सूचना देऊन सखी समित्या ज्या आहेत शाळा स्तरावरती स्थापन केलेल्या त्याचा स्वतंत्र आढावा लवकरच घेतो.
नाईट शिफ्टला नाईट शिफ्टला बऱ्याच महिला काम करतात किंवा नर्स असतात किंवा पुरुष महिला काम करतात, त्यांच्या सुरक्षेसाठी काही?
आणि सरकार.
नाईट पेट्रोलिंग वाढवायच्या सूचना दिलेल्या आहेत. रात्रगस्त आमची चालूच असते, तरी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी अशा शिफ्ट संपतात, समजा आठ चार, चार बारा, बारा आठ अशी काही आठ आठ तासाची शिफ्ट असते, नाईट पेट्रोलिंग वाढवण्याच्या सूचना सुद्धा पोलिसांना दिलेल्या आहेत.
साहेब, काही भांडणाच्या याच्यामध्ये गुन्ह्यांमध्ये महिलांना पुढं करून विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल होतात. काय मग त्या संदर्भात?
गुन्हा दाखल झाल्यानंतर आमचा ठाणे प्रभारी त्याची खात्री करतो आणि जर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर दाखल करून घेतो, तथ्य नसेल तर नाही दाखल करून घेत.
नाही, शाळा, प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळांबद्दलचा किंवा कॉलेजचा विषय तुम्ही आता सांगितला की त्या ठिकाणी जे यंत्रणा तुमची राबवली जाणार आहे, पण काही निराधार आश्रम आहेत, शाळा आहे, जे ज्या ठिकाणी काही महिलांना ठेवलं जात असतं, तर त्या ठिकाणी सिक्युरिटी सुद्धा किंवा त्याबाबतची माहिती कशी घेतली जाते?
नाही, आता ते सांगायचं राहिलं, मगाशी आम्ही निर्णय केलाय की असं काही आढळलं ह्या दोन दिवसामध्ये की प्रायव्हेट हॉस्टेलच्या नावाखाली, अनाथ आश्रमच्या नावाखाली, वृद्धाश्रमच्या नावाखाली असे काही व्यवहार, असे काही व्यवसाय चालतात, त्याच्यावर एस पीने कराडमध्ये कारवाई केली. तर आज नगरपालिका क्षेत्रातल्या मुख्य अधिकाऱ्यांना, ग्रामीण भागातल्या तलाट्यांना आणि ग्रामसेवकांना अशा सक्त सूचना दिलेल्या आहेत. एक आठ दिवसामध्ये ड्राईव्ह घ्या, विदाऊट परमिशन, अधिकृत परवानगी न घेता कुणी हॉस्टेल चालवत असेल, कुणी अनाथ आश्रमाच्या नावाखाली काय चालवत असेल, कुणी वृद्धाश्रमाच्या नावाखाली काय चालवत असेल तर त्याचा आठ दिवसात जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल येईल. अहवाल आल्या आल्या जे जे बेकायदेशीर असेल ते तात्काळ सील केलं जाईल.
साहेब, कराडातली जी घटना जी घडली आश्रम महिलेवर अत्याचार, तर त्याचबरोबर अं, जी महिला ही आश्रम चालवते त्या महिलेनं त्या ठिकाणी दारूचा व्यवसाय सुरू केला होता. त्याचबरोबर हनी ट्रॅपच्या वधूवर सूचक केंद्रात अं, ती नाव नोंदवायची, तिचा एक साथीदार आहे, त्यांच्या मार्फत ती तिचं नाव नोंद नोंद करायची आणि अं, अनेकांना तिने गंडा घातला. यामध्ये बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, कोर्टातले वकील आहेत, अनेक लोकांना तिने गंडा घातला आणि त्यातले काही ऑडिओ पण व्हायरल झाले, त्याबाबत काय सांगाल?
या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक स्वतः लक्ष ठेवून आहेत. संबंधित महिलेला, तिच्या साथीदाराला आपण अटक केलेली आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचे बाकी सगळे सीडीआर, अमुक तमुक, मोबाईल रेकॉर्डिंग, बँक अकाउंट, हे ते जे काय असेल ती सगळ्याची चौकशी सुरू आहे. जे जे कोणी ह्याच्यामध्ये गुन्हा करायमध्ये सहभागी असतील ते, किंवा जे कोणी ह्याचे हे ठरले असतील, म्हणजे ते जे त्याला बळी पडले असतील किंवा ज्यांची फसवणूक झाली असेल त्या सगळ्यांची याच्यामध्ये चौकशी केली जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही.
साहेब,
ओके.
ह्याच्या आधी ह्याच्या आधी अत्याचाराच्या घटना घडल्या. बदलापूरचं प्रकरण अं, हे तापल्यानंतर प्रशासन पुन्हा ऍक्टिव्ह झालं सगळ्या ह्याच्या ह्याच्या. मग अशा घटना घडल्यानंतर, आवाज उठवल्यानंतर प्रशासन का जागं होतं?
महिला पथदर्शी प्रकल्प किती दिवस झाले राबवतोय मी साताऱ्यात? आहे ना, आपण तुम्ही साताऱ्यातलेच आहात ना, साताऱ्यापुरतं मला सांगा.
पूर्ण महाराष्ट्र
मी अडीच वर्ष तीन वर्ष राज्यमंत्री असताना हा प्रकल्प आणला आणि त्याचेही रिझल्ट दिसत आहेत. चांगलं म्हणा, चांगलं केले त्याला म्हणा तरी चांगलं. आता बघा, ऐका ना, ऐका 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 मी राज्यमंत्री असताना राबवला आणि नंतरच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये आपण त्याचे रिझल्ट चांगले दाखवले.
चांगलं म्हणतो, विषय नाही.
मी याचं प्रेझेंटेशन आत्ता कॅबिनेटच्या बैठकीला जाताना माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ह्याची वन पेज नोट तयार करायला मी एसपीना सांगितलेले आहे, त्याचं बुकलेट तयार करायला सांगितलेलं आहे. ते दोन्ही नेत्यांना दाखवू आणि महिलांच्या मुलींच्या सुरक्षेसाठी हे सरकार कुठेही मागं हटणार नाही. या पद्धतीनं याही पेक्षा अधिक कडक जर राबवायला लागलं तरी ते सुद्धा राबवू आपण.
साहेब उद्या महाविकास आघाडीच्या वतीनं बंदची महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची
ओके, हे संपलं.
लाडकी बहीण योजनेच्या दिवशी एका एस टी अधिकाऱ्याने महिलेचा म्हणजे अवमान केला. एस पीना बी मी कळवलं, कलेक्टरना बी कळवलं.
आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी सुद्धा अं, एका महिला पत्रकाराला असभ्य हे तिच्यावर अत्याचार झालाय का असं विचारलं.
आणि नाही ते मोबाईलवरती तुम्ही ते फक्त बघा.
तक्रार द्या माझ्याकडे.
माझा प्रश्न महाराष्ट्र बंदची हाक महाविकास महाराष्ट्र महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदची हाक दिलेली उद्याच्या जे बदलापूरचं प्रकरण आहे त्या अनुषंगाने सर्व बंद करण्याचं आवाहन उद्या दिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
हा बोला, हे मला पाणी दे ना.
साताऱ्यात काय परिस्थिती?
कुणी?
महाविकास आघाडी.
राज्य सरकार सर्व परिस्थितीला सामोरं जायला पूर्ण खंबीर ताकदीनं तयार आहे. महिलांच्या सुरक्षेला राज्य सरकारनं प्राधान्य दिलेलं आहे, प्राधान्य देत आहे. आपण आज त्याचा आढावा सातारा जिल्ह्यातल्या या ठिकाणी घेतला. महिलांच्या अशा तक्रारींच्या बाबतीत सुद्धा त्याच्यामध्ये राजकारण घुसवायचं, मला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नको, मला सुरक्षा द्या असे बॅनर आणून आंदोलनात बदलापूरच्या उतरायचं, हे विरोधकांनी सुरू केलेलं काम आहे. आता ज्यांना अशा महिलांच्या संवेदनशील प्रश्नामध्ये सुद्धा राजकारण आणायचंय त्यांना त्यांचं राजकारण करू द्या. महिलांच्या सुरक्षेसाठी माननीय शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, माननीय दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कडक उपाययोजना करत आहोत.
बंदच्या बंदच्या बाबत काय निर्णय आहे?
महाविद्यालय सुरू राहणार आहे कारण पालकांमध्ये संभ्रम अवस्था आहे उद्याच्या बंद बंद बाबत.
संभ्रम आहे, पण उद्या बंदचा विषय आहे.
या बाबतीतला निर्णय महाराष्ट्र स्तरावर घेतला जाईल, कारण बंद फक्त सातारा जिल्ह्यामध्ये नाही, बंद हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. या बाबतीतला निर्णय शासन स्तरावर योग्य त्या योग्य त्या पद्धतीने शासन स्तरावर घेतला जाईल.
बंदच्या पार्श्वभूमीवरती साताऱ्यातल्या व्यापाऱ्यांनी म्हणजे झालेला
कालचा बंद काल झाला का बंद?
तर त्या बंदच्या अनुषंगाने साताऱ्यातील व्यापाऱ्यांनी प्रति म्हणजे उपरोधिक असं मागणी केली सरकारकडे की लाडकी बहीण जशी योजना आहे तसं त्या बंदच्या ह्याच्यामुळं आमचं जे होतं होणारं नुकसान, व्यापारी योजना सुरू करा, लाडका व्यापारी योजना सुरू करा, म्हणजे प्रतिकात्मक त्यांनी त्यांचं
सर्व घटक राज्यातले सरकारचे लाडकेच आहेत, त्यामुळे सरकार सर्व घटकांची योग्य काळजी घेईल.
साहेब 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 एक साहेब महत्वाचा प्रश्न आहे.
शरद पवार यांची सुरक्षा
साहेब साहेब एक महत्वाचा प्रश्न, तुम्ही गृहराज्यमंत्री असताना जिल्हा कारागृहाच्या बाबतीत एक निर्णय घेतला होता की माऊलीला एक नवीन कारागृह बांधायचं म्हणून महागावला, तर त्या संदर्भात
मला कोल्हापूर दौरा आहे. महागावला, म्हणून जागा मिळाली ना,
सर, जागा हस्तांतर करण्याच्या टप्प्यावर आहे.
हस्तांतर करायची प्रक्रिया बाकी आहे फक्त. मी त्याचा पाठपुरावा केला ना, वा मी दिलेला शब्द शिंदे साहेबांचा मी केला आहे, त्यामुळे एकदा शब्द दिला की तो पूर्ण करायचा.
शरद पवार यांची सुरक्षा वाढवली आणि त्याच्यामुळे शरद पवारांचं म्हणणं असं आहे की माझ्यावर पाळत ठेवण्यासाठी ही सुरक्षा वाढवली गेली.
पवार साहेब मोठे राष्ट्रीय नेते आहेत, त्यांच्याबद्दल आम्ही बोलणं योग्य नाही, परंतु जेव्हा केंद्र सरकार असा निर्णय घेतं आणि मी त्या गृह विभागाचा राज्यातला राज्यमंत्री होतो, राज्यातल्या व्हीआयपींची सुरक्षा व्यवस्था बघण्याची जबाबदारी त्यावेळी आमच्याकडे होती. आम्ही दर आठ पंधरा दिवसांनी महिन्यांनी त्याचा पिरियडिकल रिव्ह्यू घ्यायचो, कुणाला वाय सिक्युरिटी आहे, कुणाला वाय प्लस आहे, कुणाला झेड आहे, कुणाला झेड प्लस आहे, आणि आपण त्याचा रिव्ह्यू घ्यायचो आणि थ्रेट जर जास्त असेल तर सुरक्षा वाढवायचो, थ्रेट कमी असेल तर सुरक्षा विड्रॉ करायचो. केंद्र सरकारनं बॉर्डर मला वाटतं बीएसएफची सुरक्षा दिली
Z plus N S G.
की एनएसजीची केंद्र सरकारनं सुरक्षा दिली. आता केंद्रातल्या यंत्रणांकडे काहीतरी इनपुट असेल आणि पवार साहेबांची सुरक्षा ही महाराष्ट्राच्या दृष्टीने जशी महत्वाची आहे तशी देशाच्या दृष्टीने सुद्धा महत्वाची आहे. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेची काळजी केंद्राला असल्यामुळेच काळजीपोटी घेतलेला हा निर्णय आहे.
पण महाराष्ट्राचे पोलीस सक्षम नाहीयेत म्हणून आता म्हणून म्हणून राऊतांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र पोलीस सक्षम नाहीये म्हणून केंद्राकडून त्यांना सिक्युरिटी द्यावी लागते.
नाही, आमची पण Z Y plus Z plus सुरक्षा आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारकडे जेवढी सगळ्यात जी एक्स्ट्रीम सुरक्षा आहे झेड प्लसची, ती सुरक्षा पवार साहेबांना दिलेली आहे. त्यामुळे यापेक्षा अधिक जबाब यापेक्षा अधिक लागली तर अधिक सुद्धा देऊ. मी मगाशी काय म्हणलं, पवार साहेब माननीय पवार साहेबांची सुरक्षा महाराष्ट्राच्या दृष्टीनेच नाही देशाच्या दृष्टीनं महत्वाची आहे. त्यांच्या सुरक्षेची राज्यालाही तितकीच चिंता आहे.
साहेब, पण नितेश राणे टीका करतात या
मला नाही त्याच्याबद्दल काय बोलायचं.
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे.
चला मला निघायचंय आता.
नवीन महाबळेश्वरचा प्रकल्प येतो तर काल कोळीच्या सर्व भागातील लोकांनी बैठक घेतली साताऱ्यामध्ये.
वाइंड बर,
त्यांची अशी मागणी की आता सध्याचे जे दोन आहेत ते उठवा.
पालकमंत्री म्हणून त्याचा मी आढावा घेईन आणि जी काही नागरिकांच्या मागणी असतील, नागरिकांची भूमिका असेल, त्या भूमिकेचा शासन सकारात्मक विचार करेल.
त्या सत्ताधाऱ्यांच्या सतरा साखर कारखान्यांना जवळजवळ दोन दोन
दोन हजार दोनशे पासष्ट कोटीचं कर्ज वितरणाला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे आता.
हा, आम्हाला एक कार्यक्रम आहे एम I D सीचा.
सत्ताधाऱ्यांच्या एकच प्रश्न शेवटचा.
मी ह्यांना म्हणतो तुम्ही करा, तर हे म्हणजे नाही, दोन मिनिटं जाऊ आपण.
सत्ताधाऱ्यांचे जे साखर कारखाने आहेत त्याच्या कर्ज वितरणाला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली.
हा, याच्यामध्ये जे आर्थिक अडचणीतले कारखाने आहेत त्यांना हे कर्ज आहे फक्त, म्हणजे हे काही उचलून सरकारच्या तिजोरीतनं पैसे दिलेत असं नाही. पाठीमागच्या सरकारमध्ये वित्त विभागाचा मी राज्यमंत्री असताना याला सहकार मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली वित्त राज्यमंत्री आणि सहकार राज्यमंत्र्यांची एक हाय पॉवर कमिटी होती. त्या कमिटीमध्ये केस वाईज आपण रिव्ह्यू घ्यायचो, किती कर्ज द्यायचंय, किती वर्षाच्या मुदतीसाठी द्यायचंय आणि त्याचा व्याज परतावा आणि मुद्दल परतावा कसा होणार आहे, पूर्ण निकष तपासून आपण हा निर्णय घेतला होता. माननीय उच्च न्यायालयानं अशा पद्धतीनं काहीतरी मनाई केली असं काल समजतंय आम्हाला. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही त्याच्यावर चर्चा करू, पण सहकार उद्योग टिकला पाहिजे, सहकारी साखर कारखानदारी टिकली पाहिजे. विशेषतः जे सहकारी साखर कारखाने केवळ साखर उत्पादनावर अवलंबून आहेत त्यांना अशा आर्थिक मदतीची आज गरजच आहे. ज्यांना इथेनॉल आहे, ज्यांना लिकर परमिशन्स आहे, त्यांना थोडेसे दोन पैसे उत्पन्नाचे मिळत आहेत, पण जे केवळ ऊसाचं गाळप करून साखर निर्माण करतायत त्यांना या साखरेच्या पडलेल्या भावामुळं कारखाने चालवणं आर्थिक अडचणीच आहे. त्यांना आपण सरकारनं हमी दिलेली आहे फक्त, त्यामुळे सरकारनं उचलून तिजोरीतनं पैसे काढून दिलेत असं नाही. हे पैसे त्या कारखान्याला व्याजासह परत फेडायचे. ओके,
जिल्हाधिकाऱ्यांच्या बदलीची चर्चा सातत्यानं.
मला तो अधिकार नाही, मला अधिकारच नाही तो.
साहेब, पाटण तालुक्यात
दादा, तुम्ही सांगितलं होतं की रस्ते दुरुस्ती नाही केलं तर गुन्हे दाखल करा.
साहेब, पाटण तालुक्यातील.
आजची परिस्थिती.
आपण कडक समज परत एकदा त्या कंपनीला दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर सुद्धा नाही नाही माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर सुद्धा चर्चा झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री सुद्धा केंद्र स्तरा महाराष्ट्र स्तरावरती वरिष्ठ त्यांच्या अधिकाऱ्यांना बोलवून या बाबतीतले कडक आदेश देत आहेत.
हा, ते बस.